जर घरातील स्त्रिया रात्री अशा पद्धतीने झोपतात तर घरात साक्षात लक्ष्मी वास करते, घरात कधीच गरिबी येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्या घरातील स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही नक्की बघा, पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तेव्हा घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्रीलक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. पुढे जाण्याआधी तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे, चला तर हेही जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनात उन्नती, कामयाबी दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरांमध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये सदैव वास करते. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडावे, लक्ष्मी घरात प्रवेश करेल. या वेळेत उठणे जमत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टींचे ज्ञान असणे आवश्यक आहे की सात वाजल्यानंतरही घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला वास कधीच करत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीच करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी, खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. यामुळे घराची प्रगती खुंटते आणि माणूस आर्थिक समस्यांनी त्रस्त होतो. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, परिवार धनधान्याने भरून जातील, घरात सुखाचे दिवस येतील. रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जळून जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यांच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डाव्या अंग मानले गेले आहे, जेथे की पत्नीला पतीला पत्नीचे उजवा हिस्सा मानला गेले आहे. त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते आणि घरातील वातावरण कायम सुखसमाधानाचे राहते. कोणत्या चुका आहेत ज्या रात्रीच्या वेळी चुकूनही करता कामा नये? चला तर मग त्या जाणून घेऊया. एक. असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणासही देता कामा नये. तर हो मित्रांनो, त्या वस्तूंना तुम्ही यावेळी घरात आणू तर शकता, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून या वस्तू काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर यांनी तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावू लागू शकतो. दोन. मित्रांनो, लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घरात साफसफाई करा, कारण की घाण केरकचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. तीन. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्रीलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, हे शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि हा अन्नपूर्णा मातेचा देखील अपमान मानला जातो. यामुळे घरात धनधान्याची कमतरता जाणवते असे मानले जाते आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते. चार. तुम्हाला तर हे माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाताही बोलले जाते. तिच्या कृपेनेच आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण की श्रीलक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडू देऊ नका. पाच. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातही लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही हे चूक घरात करू नये. सहा. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरच ठेवले पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते.
सात. नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफ ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा, घाण राहत असते येथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही. काही लोकांची सवय असते अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवण करतात. असे कधीच करू नका, कारण दारिद्र्य पाठीशी लागते. अशा घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, ती तुमच्या दरवाजातूनच परत माघारी परतून जाते आणि घरात दारिद्र्य येते आणि व्यक्तीच्या आयुष्यातील सुख समृद्धी निघून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.